आहे तुम्हाला एकंदरीत 2 महिन्याचे 3000 येतात. त्याचप्रमाणे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना 3000 रुपये येणार आहेत. सविस्तर योजना कशी आहे, कसा फॉर्म भरायचा आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण डिटेल माहिती पाहणार आहोत. चला, पाहण्याअगोदर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ताईंना दादा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ओके, चला. आणि तुमचे जे काही ज्येष्ठ नागरिक असतील ज्यांचं वय वर्ष 65 पर्यंत आहे त्या सर्वांना शेअर करा. कसा फॉर्म भरायचा, साधी सिंपल पद्धत आहे. ऑनलाईन अजून याचं पोर्टल येणार होतं, आलं नाहीये. तुम्हाला ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. फॉर्म कसा आहे संपूर्ण द्यायची, ती प्रिंट कुठून काढायची, कुठून फॉर्म घ्यायचा आहे, तो फॉर्म आपल्या टेलिग्रामच्या चॅनलला असेल, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तिथं पण टाकतो, तिथून तो फॉर्म घ्यायचा आहे, त्याची झेरॉक्स काढायची आहे, त्याचं एक स्वघोषणापत्र आहे ते पण टाकायचं आहे आणि कुठले कागदपत्र लागणार ते संपूर्ण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर संपूर्ण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, कुठल्याही प्रकारे स्किप न करता. काय डॉक्युमेंट लागणार आहेत, कुठला GR आहे, कधीचा GR आहे, ठीक आहे, सविस्तर आपण घेणार आहोत. अजूनही फक्त ऑफलाईन भरायचा आहे. तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता, जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म आपल्याच व्हॉट्सअप ग्रुपहून, टेलिग्राम ग्रुपहून तुम्हाला काय करायचं त्याची प्रिंट काढायची आहे, कुठं जायची अजिबात आवश्यकता नाहीये. ठीक आहे, चला तर बघूया. बघा या ठिकाणी तुमचं फॉर्मचं सविस्तर स्ट्रक्चर दाखवतो कशा प्रकारे आहे, कधीचा GR आहे. तर बघा एकंदरीत जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक याचा अर्थ कधी रे बाबांनो, ज्याचं वय वर्ष 65 वर्ष आहे, असे तुमच्या गावातले जे असतील, तुमच्या पाहुण्यातील असतील, सहकारी असतील, जे कुठले असतील व्यक्ती, त्या सर्व व्यक्तींना 3000 रुपये मिळणार आहे. कोण देणार आहे बाबांनो? गव्हर्नमेंट देणार आहे. याचा GR सविस्तर तुम्हाला दाखवतो आणि लवकर हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. 2024 पासून बघा फेब्रुवारी महिन्यात ही योजना आली आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. त्याचं वयोश्री याच्यावरून तुम्हाला कळालं असतं ज्याचं वय वर्ष जास्त आहे त्यांच्यासाठी. आता किती वय वर्षापर्यंत आहे तर बघा हा GR हा फॉर्म आहे, GR दाखवतो तुम्हाला इथं. हा अशा प्रकारे फॉर्म सुद्धा आहे. ओके, हा GR दिसतोय का? महाराष्ट्र शासन कधीच आहे बाबांनो, दिनांक 6 फेब्रुवारी 2024 चा हा शासनाचा GR आहे. या GR मध्ये सविस्तर काय दिलंय, सर्वात पहिलं बघा, राज्यातील फक्त महाराष्ट्राचा रहिवासी असावा तो व्यक्ती, दुसरा कोणीही चालणार नाही, महाराष्ट्राचा असला पाहिजे. महाराष्ट्र राज्यातील वय वर्ष बघा 65 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना, म्हणजे तुमचं सध्या रनिंग 65 वर्ष असावं किंवा 65 वर्षापेक्षा जास्त नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी त्यांना वयोमान परत्वे येणारं अपंगत्व असेल, अशक्तपणा असेल, यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता, तसंच मनस्वास्थ्य केंद्र योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचं मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यामध्ये 6 फेब्रुवारी 2024 चा GR आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. या योजनेतर्फे ज्येष्ठ नागरिकांना ३००० रुपये मिळणार आहे. आता फॉर्म कसा भरायचा, त्याचं स्ट्रक्चर कसं आहे ते सविस्तर या प्रस्तावना काय तर बघा, प्रस्तावना सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या जर विचार करा 11.24 कोटी आहे. त्यामध्ये 65 वर्ष आणि त्यावरील जी जनता आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, ते साधारणतः एक 10 ते 12% आहेत. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर 125 ते 150 कोटी एवढे 65 वर्ष आणि त्यावरील लोकसंख्या आहे. यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतोय. सदर बाब विचारात घेऊन केंद्र शासनाने दारिद्र्य रेषेखालील संबंधित दिव्यांग असतील, दुर्बलग्रस्त असतील ज्येष्ठ नागरिकांसाठी शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्य साधने, उपकरणे पुरवण्याची वयोश्री योजना सुरू केली आहे. त्यानुसार अशा ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनात आणि लक्षात असू द्या 100% पैसे मिळतात. किती किती टक्के? 100% पैसे मिळतात. याचं शेवटचं जे वय आहे बघा, कमीत कमी 65 वर्ष आहे आणि जास्तीत जास्त मग जिथपर्यंत तुम्ही जगू शकता, जे काही नागरिक तिथपर्यंत वय आहे, याची लिमिट नाहीये, पण कमीत कमी 65 वर्ष तुमचं वय वर्ष असणं गरजेचं आहे. घेतोय कमेंट घे तुमच्या. आता इथं बघा महत्वाचं काय आहे, या योजनेचं नाव काय तर मुख्यमंत्री वयोश्री योजना योजनेचं नाव आहे. सदर योजनेचं उद्दिष्ट आणि ध्येय काय आहे, राज्यातील 65 वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांचं दैनंदिन जे जीवन आहे ते सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वय मानवतर येणार जे काही अशक्तपणा असेल, जे काही असेल त्यांच्यासाठी बघा त्यांचं मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवणे की प्रबोधन आणि प्रशिक्षणाकरता एक वेळ एक रकमी 3000 रुपये लाभ पात्र जे लाभ आहेत त्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार, जसं आता तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहे डीबीटी मार्फत, तसं तुम्हाला डीबीटी मार्फत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार. बघा वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण डीबीटी मार्फत केलं जाणार आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं असेल तर कशासाठी आहे बाबा, योजनेचं स्वरूप काय आहे, सदर योजनेअंतर्गत पात्र, आता ही तुम्हाला संपूर्ण माहिती कुठं पाहायला भेटेल, याचा GR कुठं मिळणार आहे, याचा फॉर्म कुठं मिळणार आहे, तर आपला व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्या ठिकाणी लिंक दिलेली आहे, आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, टेलिग्राम चॅनलची ग्रुप लिंक दिली आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याची सुद्धा लिंक दिली आहे. तिथं जाऊन काय करायचं, तुम्ही त्या लिंकला क्लिक टेलिग्राम जॉईन करा, व्हॉट्सअप जॉईन करा, तिथं मी हे संपूर्ण PDF टाकतो, त्याची झेरॉक्स मारून घ्या आणि फॉर्म भरा. बघा ठीक आहे. आता कशासाठी आहे, शारीरिक असमर्थ असेल, दुर्बल असेल, हे सहाय्यभूत तुम्हाला साधने उपकरण खरेदी करण्याकरता दिलेले आहे. उदाहरण, कोणाला चष्मा लागत असेल, श्रवण तर कोणाला ऐकायला येत नसेल, ट्रायपॉड असेल, बेडिंग वॉकर आहे, कमोड खुर्ची आहे, यांच्यासाठी हे तुम्हाला ३००० रुपये दिले जातात. तुमच्या अकाउंटवर पैसे येणार आहे. ठीक आहे. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेले जे काय केंद्र आहे त्याचा सुद्धा तुम्हाला सहभाग मिळणार आहे. आता निधी वितरण बघा, तुम्हाला पैसे जे येणार आहेत हे राज्य शासनामार्फत 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. 100% तुम्हाला त्या ठिकाणी काय केलेलं आहे, राज्य सरकारतर्फे अर्थसहाय्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. थेट लाभ वितरण आहे, डीबीटी मार्फत तुमच्या अकाउंटमध्ये हे ३००० रुपये येणार आहे. आता याची जी काय GR आहे ते दाखवतो तुम्हाला, संपूर्ण डॉक्युमेंट कुठले लागणार आहे ते पण सविस्तर आपण घेऊया. ते पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनल अजूनही लाईक केलं नसेल लाईक करून द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला ताईनो दादानो अजूनही त्या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब. आता जी PDF आहे त्या PDF वर इथं बघा, हे PDF आहे सविस्तर तुमच्या फॉर्मच्या संदर्भामधले PDF. तुमचे फॉर्म आता बघा, तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं की कॉल करू नका ताईनो दादानो, नक्की त्या ठिकाणी कॉल करू नका. जे काय असेल तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून माहिती. आता बघा, हा तुमचा फॉर्म आहे, तो फॉर्म पाहण्या अगोदर हा तुमचा GR आहे, सविस्तर GR आहे, संपूर्ण GR मध्ये काय तर बघा दिसतंय. आता GR ला तुम्हाला डॉक्युमेंट कुठले लागणार आहेत वन बाय वन संपूर्ण सांगतो. पहिली गोष्ट बघा, इथं योजनेची अंमलबजावणी होणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक सहाय्य, विधी सहाय्य जे थेट अनुदान तुमचं डीबीटी मार्फत मिळणार आहे. आणि कोण घेणार आहे तर सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग. बघा इथे दिसतंय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग मंत्रालय, आयुक्त समाज कल्याण विभाग. आता समाज कल्याण विभाग आहे तालुक्याच्या ठिकाणी, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी समाज कल्याण विभाग आहे आणि जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा तो समाज कल्याण विभाग आहे. मग तालुक्याच्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्हाला फॉर्म जो भरून द्यायचा आहे. नोडल एजन्सी कोण आहे तर बघा इथं प्रस्तुत योजनेसाठी लाभार्थीची निवड करणे, लाभार्थ्याकडून आवश्यक कागदपत्र तपासणी करणे, लाभार्थ्याचा आधार क्रमांक, बघा आधार कार्ड तुमच्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. आधार कार्ड नसेल तर या योजनेत तुम्ही लाभ घेऊ शकत नाही. बँक खातं याची माहिती गोळा करणे इत्यादी कामं नोडल एजन्सी केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्था माध्यमातून आयुक्त समाज कल्याण, समाज कल्याणकडे भरायचा आहे. ठीक आहे, याचा भरायचा सांगतो, काळजी करू नका. इथे बघा, पाहिलं असेल तुम्ही तालुका महानगरपालिका स्तरावर सुद्धा भरता येतो, जिल्हा स्तरावर सुद्धा जिल्हाधिकारी भराय तुम्हाला हा फॉर्म भरता येतो आणि तालुका स्तरावर सुद्धा समाज कल्याण जे ऑफिस आहे त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. वय 65 वर्ष तुमचं वय असणं अत्यंत गरजेचं आहे. बघा आता तुम्हाला लागणारे कागदपत्र कुठले आहेत, महत्वाचे कागदपत्र कोणकोणते कागदपत्र आहेत आणि तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची बातमी पुन्हा, कारण या अगोदर आपण आता व्हिडिओ घेतलाय ताईनो दादानो, कुठला घेतलाय की तुमचे जे शिंदे सरकारचे नमो शेतकरी योजना आहे त्याचे 2000 रुपये येणार म्हटलं होतं, ते आज आणि आता या क्षणाला आलेले आहे.
२००० रुपये तुमच्या खात्यात आले असतील. तुम्ही जेवढे लाईव्ह आहात, नमो शेतकरी योजनेचा कुठला फॉर्म भरायचा आहे तर अनिता नमो शेतकरीचा सुद्धा सांगतोय. तर नमो शेतकऱ्याचे आता सेकंदात २००० रुपये जे येणार होते आलेले आहेत. तुम्ही सुद्धा तुमचे पैसे आले का चेक करून घ्या. ठीक आहे. योजनेसाठी कागदपत्र काय लागतं? पहिलं तुमचं आधार कार्ड लागतंय. आधार कार्ड तुमच्याकडे नसेल तर मतदान कार्ड लागतं. ठीक आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेचं तुमचं पासबुकची झेरॉक्स लागते. जी बँकेमध्ये तुमचं अकाउंट आहे त्या बँकेचं पासबुकची झेरॉक्स लागते, कारण पैसे तुमचे डायरेक्ट आधार लिंकवर येणार, डीबीटी मार्फत येणार ३००० रुपये. त्याच्यानंतर तुमच्याकडे पासपोर्ट फोटो, जे छोटाले फोटो असताना पासपोर्ट, असे 2 फोटो असणं अत्यंत गरजेचं, हे 2 फोटो लागतात. त्याच्यानंतर स्वघोषणापत्र लागतं. बघा, जे लाडके बहिणी लावलं स्वघोषणापत्र ते नाही, हे वेगळं स्वघोषणापत्र आहे, दाखवतो तुम्हाला नमुना. पहिलं तुमचं आधार कार्ड लागतं, दुसरं बँकेचं पासबुकची झेरॉक्स लागते, त्याच्यानंतर 2 तुम्हाला पासपोर्ट फोटो लागतात, स्वघोषणापत्र भरून द्यायचे आणि शासनाने ओळख पटवण्यासाठी विविध केलेले जे अन्य कागदपत्र ते. तर पहिलं तुम्हाला आधार कार्ड लागतं, 2 नंबर तुमचं पासबुक आहे, पासबुकची झेरॉक्स लागते, 3 नंबर तुम्हाला 2 फोटो लागणार तुमचे पासपोर्ट आणि एक स्वघोषणापत्र. बस, याच्या व्यतिरिक्त काही लागत नाही. आता स्वघोषणापत्र कसं आहे ते पण तुम्हाला मी दाखवतो, ते भरून द्यायचे. चला सर, साहेब दिव्यांगांना ही वाटप रिक्षा कधी भेटणार आहे त्याची पण माहिती द्या. ओके ओके, सोहम राठोड देतोय, काळजी करू नका. सर्व शेतकरी रिलेटेड जे काही योजना असेल त्या या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळतील, काळजी अजिबात करू. बघा, नवीन जसं आता लाडकी बहिणीचा तुम्ही फॉर्म भरलाय, आपल्या ऍपहून भरला होता आणि पोर्टलहून भरलाय, पोर्टलचे अनेक प्रॉब्लेम आहेत, तर याचं सुद्धा एक पोर्टल तयार करणे पण अजून झालं नाही. बघा, राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेत नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान मंडळाकडून विकसित करण्यात येईल. परंतु एजन्सी आहे, ठीक आहे, त्याचे कामाचे स्वरूप झाले. एवढाचे तुम्हाला फॉर्म दाखवत, आता फॉर्म कसा भरायचा आहे हे तुमच्या काय कामाची गोष्ट नाही. इथं बघा तुमचा फॉर्म आहे, हा फॉर्म दिसतो का तुम्हाला ताईनो दादांनो? बघा हा काय फॉर्म मध्ये बघा मुख्यमंत्री वयोश्री योजना दिसतंय. कधीचा GR आहे हा? तर हा आहे तुमचा 6 फेब्रुवारी 2024 चा. कधीचा ताईनो दादांनो? 6 फेब्रुवारी 2024 दिसतंय का इथं? 6 फेब्रुवारी 2024. लाभ मिळण्याकरता अर्जाचा नमुना. इथं तुम्हाला एक तुमचा फोटो लावायचा आहे, जो फोटो आहे तो फोटो लावून द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं अर्जदाराचं संपूर्ण नाव अर्ज इथे लिहायचं. तुमचं जे कुठलं नाव असेल, गणेश रमेश पवार, ठीक आहे, वय वर्ष तुमचं 65 आहे. अर्जदाराचा पत्र व्यवहाराचा पत्ता, तुमचा पत्ता जो असेल, मुक्काम तुमचा जो असेल तो, तुमचा पोस्ट जो असेल तो लिहायचा आहे, तुमचा तालुका जो असेल तो लिहायचा आहे आणि तुमचा जिल्हा जो असेल तो लिहायचा आहे आणि तुमचा पिन नंबर लिहायचा. त्याच्यानंतर इथं बघा अर्जदाराचा भ्रमणध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी याचा तुमचा मोबाईल नंबर लिहायचा. इथं तुमचा जो मोबाईल नंबर आहे ताईंना दादाला तो मोबाईल नंबर इथे लिहायचा, ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचा जन्मदिनांक, तुमचा जन्मदिनांक जो तुमच्या आधार कार्डवर आहे तोच टाकायचा आहे, मनाने टाकायचं नाही. नाहीतर 64 वर्ष असेल 3000 रुपये मिळण्यासाठी जन्मतारीख मनाने टाकायचं नाही. जी तुमची जन्म डेट आधारवर आहे तीच टाकायची. म्हणजे तुमचं वय वर्षे इथं 65 वर्ष कंप्लीट असावं, पूर्ण झालेलं असावं किंवा 65 वर्ष रनिंग असावं. कळतंय का? हा.
अर्जदार आधार क्रमांक सांगितला, इथं तुमचा आधारचा जो क्रमांक आहे तो टाकायचा, आधार क्रमांक टाकायचा. त्याच्यानंतर तुमचा लिंग पुरुष आहात का तर टिक मार्क करायची, स्त्री असेल नाही, स्त्री असेल तर स्त्रीने टिक मार्क करायची, पुरुषाला खोडायचं. हा, कोण भरू शकतं? महिला भरू शकतात आणि पुरुष दोघांसाठी आहे. ज्याचं वय वर्ष 65 वर्ष आहे त्या महिला असतील पुरुष असतील दोघेही भरू शकतात. इथं तुमचं काय करायचं बघा, थोडंसं वर घेतो, खाली थोडं दिसत नसेल तुम्हाला हरकत नाही. अर्जाची जात कुठली आहे तुमची, इथं जात टाकायची, समजा जी जात असेल ते मराठा असेल, ठीक आहे, जी काय जात असेल जात टाकायची. अर्जदाराचं कौटुंबिक वार्षिक उत्पन्न किती आहे बाबांनो? 70,000 रुपये, 50,000 रुपये, 40,000 रुपये, जे काय असेल ते टाकून द्यायचं. सीधा पत्रिका, तुमच्याकडे रेशन कार्ड आहे का? रेशन कार्ड असेल तर मग रेशन कार्डचा जो नंबर आहे, रेशन कार्डचा BPL number, त्याला BPL number म्हणतात. रेशन कार्डचा जो काय नंबर असेल तो नंबर इथं टाकून द्यायचा. त्याच्यानंतर तुमचं बँक आहे ना, त्या बँकेचं नाव, कुठली बँक आहे तुमची, पैसे तुमच्या बँकेत येणार आहेत आणि 100% अनुदान आहे, त्यामुळे लवकर पैसे येतात. अर्ज बँकेचं नाव काय कुठलं तुमचं, समजा महाराष्ट्र ग्रामीण बँक जे कुठलं आहे, ओके, किंवा त्या ठिकाणी SBI टाकून आपण जी तुमची बँक असेल ती बँक, ठीक आहे. बँकेचा संपूर्ण पत्ता, आता बँकेची जी शाखा आहे, कुठली शाखा आहे, कुठला पत्ता आहे, तो बँकेचा संपूर्ण पत्ता. शाखा कुठली बाबा बँकेची? छत्रपती संभाजीनगरची शाखा आहे, छत्रपती संभाजीनगर, तुमचं जे असेल ते टाकायचं, ठीक आहे. खाते क्रमांक तुमचा अकाउंट नंबर जो कुठला असेल तो, ठीक आहे, SBIN0003121 जे काय असेल तो. IFSC code तुमचा जो असेल तो टाकायचा, इथं सेम IFSC code दिलाय, अकाउंट नंबर खाली IFSC code टाकायचा आहे, कारण पैसे तुमच्या याच खात्यात येणार. अर्जासोबत जोडायचे कागदपत्र, आता कागदपत्र जोडायचे सांगितलं तुम्हाला, कोणते कागदपत्र जोडायचे ताईंनो दादांनो, तर बघा इथं पहिलं तुमचं आधार कार्ड आहे, जोडलं का नाही त्याला येस हो, जोडलं आहे किंवा नाही तर इथं आहे लिहायचंय, जोडला आहे. मतदान कार्ड जोडलं, आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुकची झेरॉक्स जोडली काय तुम्ही? पासबुकची झेरॉक्स जोडली असेल तर जोडली करायचं, पासबुक झेरॉक्स जोडले. 2 पासपोर्ट फोटो आहेत का? हो आहे, करून द्यायचं. उत्पन्नाचं स्वघोषणापत्र जोडलंय का? कौटुंबिक उत्पन्नाचा दाखला किंवा स्वघोषणापत्र जोडलाय का? हो. हा, तुम्हाला समकक्ष योजनेचा लाभ मागील 3 वर्षात घेतला नसल्याने स्वघोषणापत्र, तुम्ही या योजनेचा लाभ 3 वर्षापूर्वी घेतला नाही तर त्याचं स्वघोषणापत्र दाखवतो तुम्हाला. स्वघोषणापत्र कसं भरायचे ते संपूर्ण दाखवतो. ताईंनो दादांनो, तुमच्या गावातल्या ज्या महिला आहेत ज्यांचं वय वर्ष 65 वर्ष झालेलं आहे, महिला असतील पुरुष असतील, त्या सर्वांना शेअर करा. थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, काळजी करू नका, नेटवर्क व्यवस्थित क्लिअर होऊन जाईल. ओके, थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम, काळजी करू नका.
येऊन जाईल. ठीक आहे, नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे, होऊन जाईल क्लिअर, काळजी करू नका. शिधापत्रिका क्रमांक तुम्हाला म्हटलं मी, तुमचं जे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डचा जो नंबर असतो तो इथे नंबर टाकायचा आहे. वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र गरज नाहीये. चला इथं जे काय माहिती तुम्हाला भरायची बघा, जिल्हा प्राधिकरण यांचे प्रमाणपत्र, BPL ration card, Indira Gandhi वृद्धापकाळ निवृत्ती वेतन पुरावा, राज्य किंवा केंद्र शासन सरकारचं तुम्हाला मिळतंय का काही त्या ठिकाणी या योजनेचा तुम्हाला मिळतंय का, इंदिरा गांधी योजना तुम्हाला काही मिळतं का, निवृत्ती वेतन मिळतं का, जर मिळत असेल तर इथं लिहून द्यायचं. ठीक आहे, बस झालं. इथं तुमची सही करायची, दिसतं का स्वाक्षरी नाव, इथं तुमची सही करायची, तुमचं नाव लिहायचंय, गोमाजी आप्पा पवार जे काय असेल तुमचं नाव लिहायचं, इथं सही करायची, तुमचा फॉर्म झाला. आता राहिलं तुमचं स्वघोषणापत्र. हे बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग मंत्रालय मुंबई, मुख्यमंत्री वयोश्री योजना स्वघोषणापत्र दिसलंय. आता स्वघोषणापत्रामध्ये काय लिहायचं तुम्हाला बघा, स्वघोषणापत्र लिहायचं तुम्हाला श्रीमती, तुमचं श्रीमती करायचं, जर तुम्ही महिला असाल तर श्रीमती, जर तुम्ही पुरुष असाल तर श्रीमती खोडायचे, नाव पुरुषातले, आणि जर तुम्ही महिला असाल तर पुरुषांचं नाव श्री खोडायचं, श्रीमती इथून नाव सुरुवात करायची. तुमचं वय वर्ष जे काय असेल 65, 66, 70, 80, 85 जे काय असेल ते लिहायचं. त्याच्यात तुमचा व्यवसाय जो असेल तो, आता मी इथं शेती लिहितोय, राहणार कुठले तुम्ही बाबा, तुमचा मुक्काम राहणार जो असेल तो, जो पोस्ट असेल तो लिहायचा आहे, किंवा शहरा ठिकाण असेल शहर लिहायचा, तालुका तुमचा जो असेल तो तालुका इथे लिहायचा. ठीक आहे, तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा इथे लिहायचा. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि बघा हे वाचायचंय, सत्य प्रतिज्ञेवर कथन करतो किंवा करते महिला असेल तर, मोजे मजकूर गावचा रहिवास, शहराचा किंवा कायमचा रहिवासी असून मी मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी या उपकरण खरेदीसाठी अर्ज केला. बघा तुम्हाला आता जे काही त्या ठिकाणी उपकरण दाखवले वरती त्यातलं कुठलं घ्यायचं असेल त्या उपकरणाचं इथं नाव लिहायचं, त्या उपकरणासाठी अर्ज केलेला आहे. ठीक आहे, झालं, एवढं झालेलं आहे, संपला विषय तुमचं. इथं तुमची सही लिहायची, सही करायची, इथं ठिकाण लिहायचं, इथं दिनांक लिहायचंय, इथं तुमची सही करायची, नाव लिहायची, इथं नाव लिहायचंय आणि इथं तुमची जशी सांगितलं तशी सही करून द्यायची. झालं, संपला विषय, तुमचा फॉर्म झालेला आहे संपूर्ण भरून. आता हे फॉर्म तुम्हाला कुठं मिळणार आहे दादांनो ताईनो, हा तुम्हाला फॉर्म आपला हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याची पण लिंक दिलेली आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे टेलिग्रामचा त्याची पण लिंक दिली, ती जॉईन करा. थोड्या वेळामध्ये मी तिथं टाकतोय आणि तुम्हाला नमो शेतकऱ्याचे पैसे सर्वांच्या खात्यात 2000 रुपये आलेले आहे. तुमच्या खात्यात आले असतील तर चेक करा, आत्ताच आलेली अत्यंत महत्वाची बातमी, कारण या अगोदर आपण जो व्हिडिओ घेतलाय तर तुम्हाला पैसे सर्वांना आलेले आहे. हा संपूर्ण तुमचा GR आहे, तो GR तुम्हाला या प्रकारे मिळेल, टोटल डिटेल. हा उपकरण कोणते आहेत तर उपकरण सुद्धा तुम्हाला इथं दाखवतो. या उपकरणापैकी एका उपक्रमाचं नाव लिहायचं. बघा तुम्हाला चष्मा खरेदी करायचा आहे, श्रवणयंत्र खरेदी करायचं आहे, ट्रायपॉड खरेदी जे काय असेल ते.
हे उपकरण तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटवर येऊन जाते, तुमच्या आकाराने काय घ्यायचं ते घेऊन टाकायचं. ठीक आहे. सर लाडकी बहीण मध्ये अलग मोबाईल नंबर आला और आहे आणि बँक में अलग मोबाईल नंबर है, पैसे येते. हो सीमा गोस्वामी येतील पैसे, काळजी करून, मोबाईल नंबरमुळे काही प्रॉब्लेम नाही. चला साहेब, दिव्यांगांना ही वाटप रिक्षा कधी भेटणार आहे त्याची माहिती घेतोय मी, त्याची अपडेट आलेली आहे, घेतोय तुम्ही. चला सर, नवीन नोंदणी करता येईल का नमो शेतकरी योजना? आम्ही अजून नोंदणी केली बघा. अनिता चव्हाण, नवीन नोंदणी संदर्भात मी घेतोय त्या ठिकाणी एक लेक्चर रात्रीच्याला घेतोय, काळजी करू नका, किंवा आपल्या टेलिग्रामवरती सेंड करून देतोय, काही स्क्रीनशॉट आहे, कसं करायचं काय संपूर्ण घेतोय, डिटेल घेतोय, काळजी करू नका. मॅक्झिमम एज लिमिट याला नाहीये, मिनिमम तुमचं आहे 65 वर्षापर्यंत, मॅक्झिमम याची लिमिट नाहीये वय वर्षाची. ठीक आहे. लाडकी बहीण तुमचे फॉर्म आता अप्रूव्ह व्हायला सुरुवात झाले आणि नमो शेतकरीवाले जे आहेत त्या नमो शेतकरीवाल्यांचे पैसे आले, चौथा हप्ता आलाय, जमा झालेला आहे, आता त्या ठिकाणी आलेला आहे तुम्हाला सर्वांना. ठीक आहे, चला. आणि तुम्ही तुमच्या गावातले अनेक महिला असतील ज्यांना या योजनेचं माहित नाही, कारण 100% अनुदान मिळतं, 100% पैसे तुमच्या खात्यात येतात. फॉर्म भरला त्याचा फॉर्म द्यायचा आहे आणि कुठं भरायचं, समाज कल्याण विभागाला जायचं, तालुक्याच्या ठिकाणी समाज कल्याण विभाग आहे, तिथं जाऊन तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म कुठं भेटणार आहे सांगितलंय, टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअपची सुद्धा लिंक दिली, तिथं मी आता सेंड करतोय. पीडीएफ आहे, त्या पीडीएफ काढून घ्या, तो फॉर्म आहे, जी माहिती तशी भरा, त्याला जो फोटो आहे तो फोटो लावून द्या, तिथे तुमचं नाव लिहा, सही करा, बस संपला विषय. ठीक आहे, एवढंच आहे, त्यामध्ये काही जास्त नाहीये. आणि लाईक करून द्या, तुम्ही एवढे लाईव्ह असताना ताईनो दादांनो व्हिडिओला लाईक करत नाही, लाईक करा आणि तुमचे काय जे काय ग्रुप असतील सर्व ग्रुपला शेअर करा. कशामुळे शेअर करा, कारण ग्रामीण भागातल्या महिलांना माहितीच नाही त्याची, आणि फॉर्म भरायला पैसे लागत नाहीत, फॉर्म भरायला पैसे लागत नाही, ऑफलाईन फॉर्म नेऊन द्यायचा आहे तुम्हाला. फॉर्म काय काय कराय, समाज कल्याण विभाग आहे तुमचा तालुक्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी, तर समाज कल्याण विभागामध्ये तुम्हाला हा फॉर्म नेऊन द्यायचा आहे, त्यामुळे एक रुपया खर्च नाही, फक्त जो कुठला तुम्हाला झेरॉक्सला खर्च आहे तोच, आणि तुमच्याकडे फोटो नसेल पासपोर्ट तर तेवढा फोटोसाठी काय 20 30 40 रुपये जे काय लागतील तेवढा खर्च, पेन आणि सरसर लिहून द्यायचा आहे फॉर्म. ओके, तर थांबतोय ताईनो दादानो, सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, अत्यंत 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 खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. थांबतोय.